नमस्कार, मी प्राध्यापक मनीषा राऊत. आज आपण निर्धार ही अनंत खेळकर यांची कविता पाहणार आहोत. शेतकऱ्याला ते जगण्यासाठी निर्धार करायला सांगत आहे, लढायला सांगत आहेत आणि आपण सर्व त्यांच्यासोबत आहोत हा एक विश्वास त्यांना देऊ इच्छित आहे. बघा कवी काय म्हणतात. खचू नको बळीराजा, खचू नको बळीराजा, आम्ही मदतीचा हात देऊ. खचू नको बळीराजा, आम्ही मदतीचा हात देऊ. तू फक्त निर्धार कर, आम्ही समर्थ साथ देऊ. तू फक्त निर्धार कर, आम्ही समर्थ साथ देऊ. गेलं तर जाऊ दे, गेलं तर जाऊ दे यंदाचं पीक, हिम्मत नको सोडू बाबा, होईल सारं ठीक. गेलं तर जाऊ दे यंदाचं पीक, हिम्मत नको सोडू बाबा, होईल सारं ठीक. घरटे उडते वादळात, घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते. कोणती मुंगी कोणतं पाखरू म्हणून आत्महत्या करते. घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते. कोणती मुंगी कोणतं पाखरू म्हणून आत्महत्या करते. प्रतिकूल परिस्थितीतही वाहक, प्रतिकूल परिस्थितीतही वाहक लाचारीनं जगत नाही. प्रतिकूल परिस्थितीतही वाहक लाचारीनं जगत नाही. शिकार मिळाली नाही म्हणून कधीच अनुदान मागत नाही. शिकार मिळाली नाही म्हणून कधीच अनुदान मागत नाही. घरकुलासाठी मुंगी, घरकुलासाठी मुंगी करत नाही अर्ज, स्वतःच उभारते वारूळ, कोण देतो गृहकर्ज. स्वतःच उभारते वारूळ, कोण देतो गृहकर्ज. राब राब राबून बैल कमवून देतात धन. सांग बरं कुणाकडून ते निवृत्ती वेतन घेतात. राब राब राबवून बैल कमावून धन देतात. सांग बरं कुणाकडून ते निवृत्ती वेतन घेतात. कास्तकाराची जात आपली, कास्तकाराची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावर टिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावर टिकलं पाहिजे. घाबरू नको कर्जाला, घाबरू नको कर्जाला, भय व चिंता फासावर टांग. जीव एवढा स्वस्त नाही, सावकाराला ठणकावून सांग. जीव एवढा स्वस्त नाही, सावकाराला ठणकावून सांग. काळ्या आईचा लेक कधी, काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी सुकला का? निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय, निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय. तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईल धरणी माय. तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईल धरणी माय.
निर्धाराने जिंकू आपण, निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ, आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. या ठिकाणी खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कवी जो दिलासा शेतकऱ्याला देऊ इच्छितात किंवा जो आधार त्याचा होऊ इच्छितात, हा खरोखर प्रत्येकाने जर असा शेतकऱ्याला आधार द्यायचं ठरवलं, तो मानसिक असेल, आर्थिक असेल, आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं त्या कास्तकाराचे, त्या शेतकऱ्याचे देणे आहोत. आपल्या ताटामध्ये येणारा सकाळ संध्याकाळचा घास त्या शेतकऱ्याच्या घामाचा, त्याच्या कष्टाचा, त्याचं ते मोल आहे. त्याने शेतात काही पिकवलंच नाही तर आपण खाणार काय आहोत? आपण जिवंत राहू शकतो का? हे सृष्टीचक्र चालू शकतं का? याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि तरीसुद्धा कवी या ठिकाणी त्याला हिंमत देण्याचा प्रयत्न करत आहेत. कवी त्याला समजवत आहेत, जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीशी तू लढ, तू लढ, तू उभा राहा, आम्ही तुला समर्थपणे साथ देऊ, तुझ्या हाकेला आम्ही ओ दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त तू हारू नको, तू हारून चालणार नाही. गेलं तर जाऊ दे, या वर्षीचं पीक गेलं म्हणून हिंमत हारू नको, पुन्हा नवा हंगाम येणार आहे, पुन्हा चांगली सुगी होणार आहे. या गोष्टीवरती तू विश्वास ठेव आणि या विश्वासावर पुढचा विश्वास आणि या विश्वासावरच जग चालू असतं. घरट्या जे आहे हे वादळामध्ये उडून गेलं, चिवचं, काऊचं, इतर पशुपक्ष्यांचं घरटं वादळात उडून गेलेलं आहे. बिळामध्ये, वारुळामध्ये पाणी शिरलं आहे. म्हणून कधी कुठली मुंगी किंवा कुठलं पाखरू आपण आत्महत्या करताना पाहिलं का? नाही. पशु पक्षी प्राण्यांमध्ये हा प्रकार होत नाही. जो आपण घडवून आणत आहोत असं होत नाही. कितीही प्रतिकूल परिस्थिती येऊ द्या, वाघ लाचारीनं जगत नाही. वाघ लाचारीनं जगत नाही किंवा शिळं अन्न तो खात नाही. शिकार मिळाली नाही म्हणून तो कधीच कुणाकडे अनुदान मागत नाही. घरकुल बनवण्यासाठी मुंगी कधी कुठे अर्ज करते का? स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या कष्टानं ती तिचं वारूळ उभं करत असते. मुंगीचा जीव इतका छोटासा असतो आणि केवढं मोठं भव्य वारूळ ती उभं करत असते. एकोपाने, एकजुटीनं ती ते सगळं काही घडवून आणत असते. राब राब राबवून शेतामधला तुझा बैल जो आहे तो तुला धनधान्य कमवून देत आहे. मग हा जो बैल आहे याने तुला कधी निवृत्ती वेतन मागितलं आहे का? तो जे कर्म आहे, जे त्याच्या वाट्यावर ते काम आलं आहे, तो ते करत जातो. तू त्याच्याकडनं धडा घेतला पाहिजे. कास्तकाराची जात आपली आपली जात ही शेतकऱ्याची आहे, कास्तकाराची आहे. आपण हे शिकलं पाहिजे. पिंपळाचं जे झाड आहे, ते जे बीज आहे ते पाषाणावरती रुजतं आणि पाषाणावरती झाड होऊन उभं राहतं. त्या पाषाणावर टिकण्याची कला तुला अवगत करावी लागेल. सरकार कोणतंही येऊ दे, परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती कितीही येऊ दे, परंतु तुला त्या पिंपळासारखं वृक्षात रूपांतरित व्हावंच लागेल, कारण तू शेतकऱ्याची, कास्तकाराची जात आहे. घाबरू नको गृहकर्जाला.
कुठल्याच प्रकारच्या कर्जाला तू घाबरू नको. चिंता आणि भीती सारं काही फासावर ते टांग, कारण जीव एवढा स्वस्त नसतो हे सावकाराला, बँकेवाल्याला ठणकावून सांग. कितीतरी मोठमोठ्या प्रकारचे घोटाळे करून किती किती मोठे उद्योगपती असतील, केवढा मोठा अपमान त्यांचा होतो, तरी ते सगळं काही ते विसरून जातात आणि पुन्हा नव्यानं जगतात, पुन्हा नवं काहीतरी सुरू करतात. आणि मग तू का काही हजारासाठी, लाखासाठी आपला जीव फासावरती टांगतो? का तू इतकं मनाला लावून घेतो? का असं अपमानित होतो? साऱ्यांपुढे धीट मनाने, हिमतीनं उभं राहा आणि सगळं नाकार आणि ठामपणाने उभं राहून कष्टाने पुन्हा जगायला नव्याने सुरुवात कर. तू काळ्या मातीचा लेक आहे. ही काळी आई म्हणून तू तिची सेवा करतो, तिच्यामध्ये अहोरात्र कष्ट करतो, घाम गाळतो. मग संकटापुढे कधी झुकू नकोस. आणि कितीही सूर्य तापला तरी असं कधीच होत नाही की समुद्र सुकला आहे. मग तू त्या समुद्राप्रमाणे विशाल आहेस, तू त्या समुद्रासारखी तुझी उंची आहे, तू त्या समुद्रासारखी तुझी खोली आहे आणि तुला ते सिद्ध करावं लागेल. निर्धाराच्या वाटेवर तू एक एक पाऊल निर्भीड होत टाकत जा. आम्ही समर्थपणे तुझ्या पाठीशी उभे आहोत आणि आज ना उद्या ही धरणी माता जिला तू आई समजतो ती तुला सुगी दिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा सारं काही सुरळीत होईल, व्यवस्थित होईल, धनधान्याने सगळं काही संपन्न होईल निर्धाराने. कवी त्यांना आता शेतकऱ्याला, कास्तकाराला आपण हा लढा निर्धाराने जिंकू. आयुष्याची जी लढाई आहे, फक्त तू हिंमत धर, हिंमत हारू नको. हा शेवटचा विश्वास कवी या ठिकाणी कास्तकाराला, शेतकऱ्याला देऊ इच्छितात. अशा प्रकारे खरोखर या देशामध्ये शेतकऱ्याला विश्वास संपादन करण्याची, त्याला हिंमत देण्याची आज गरज आहे. कारण खरोखर देशामध्ये कितीतरी शेतकरी सातत्याने आत्महत्या करत आहे, त्यांची मुलं बाळं, बायका पोरं हे उघड्यावरती पडत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याने जर हिंमत धरली, हिमतीने जर त्याने पाऊल उचललं किंवा हिंमत धरून लढा देण्याचा, संघर्ष करण्याचं काम निर्धार जर तर केला तर खरोखर आज ना उद्या त्याला सुखी प्राप्त होऊ शकते. अशा प्रकारे या कवितेमध्ये एकंदरीत कवी आशय व्यक्त करताना आपल्याला दिसतात. धन्यवाद.